पाच पोळ्या तेल जाळलं तरी दिवटीला तेल जाळलं.
खरे.
आता काय करा, मालकाला बोलून घ्या, एकदा भंडारा देवाला वाहून घ्या, कापूर लावा, आरती करा, चला पठाणा झोपा.
हा. बर. खरे.
ईळभर झोपलेले झाडाखाली म्हणून तरी कवा झालं का झोपायचं, कवा झालं का झोपायचं.
दिवसभर झोपला नाही का?
हा
झोपायला चला म्हणतो. देव के काय?
म्हणजे मला हाणतो काय तू?
घेतले सगळे.
नाही नाही, मला हाणतो.
झोपायला चला म्हणतो, झोपायला.
अरे बाबा तसा नाही, तेहतीस कोटी देव बोलून घेतले, अंबाबाईला बोलून घेतलंय, पण अंबाबाईने माग गुरुची माणसाला मार्गदर्शन करावं लागती.
हा, आणि मग
मार्ग जाऊन गेले आधी तिथं मोठी लिमगावची नदी.
ए, नदी.
नाही नाही, धन्य धन्य भाऊ.
हा
नाही नाही, तो खरं.
अय गिरणाच्या कारातल्या,
गिरणाच्या उन्हाच्या कारातल्या म्हणा का गिरणाच्या कार असतो का?
कोणाच्या कारातल्या?
चांगला मला नाही तर आमुष्याच्या पार घातल्या. काय तुला माणूस
अरे मार्ग धावून गेले आधी दयानिधी संतती त्याच्याकरता राजे रे हे.
रामा जी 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 जी.
आल्या जीवनात गुरु असावा राजा.
हा हा
अंबाबाईला घाटावरती आणून बसवले.
बोल
खंडेरायाला सुद्धा पारावरती स्थापणुका केली.
खरे.
बरोबर आहे.
आनंदाचं वातावरण आहे आणि सर्व काही ठीक आहे.
हा हा हा
गुरुविना ज्ञान नाही राजा, आईविना पाहना नाही, अर्थाविना पोथी नाही.
हा हा आणि नाकाबिना शेंबूड नाही.
आयला काय म्हणू नये.
अय ठीक आहे, तुला काय येडे बाबीचं लाकूड वाटलं काय? एक तर एखाद्या जागे दुसरं लेकरू होऊन जाणार, तुम्हाला फेकून मार म्हणजे त्याच्या आई बाप तुला टाकते जेलमध्ये.
पोरगा आहे का ते?
पोरगा नाही तर काय काय
तुला काय वाटलं होतं?
मला वाटलं खोडे
कोण काय ते?
त्याला वाटलं येड्या बाबीचं लाकूडच पडे आंब्याखाली.
डोक्यामध्ये घालतो म्हणलं.
पाडा बघायला जातो काय पळतो तिकडे आंब्याकडे.
अरे काका काय म्हणतोय, तू काय म्हणतो?
अरे मी म्हणतो ते बरोबर आहे.
काका डोक्यावर पडलं, हे
आणि काय डोक्यावर पडे
डोक्यावर पडलं.
पडू दे ना, काय होते त्याला. आता सध्या बिगर बिगर लागण्याचे पोरं माझ्यापेक्षा जास्त डोक्याचे येत. हा हेल्मेट घालते तर डोके झाकून ठेवतात. मग हेल्मेट घालायचं नाही, डॉक्टरने सांगितलं. हेल्मेट घातलं तर तो जीव जाण्याची शक्यता आहे, म्हणून हेल्मेट घालीत नाही मी.
वजा वजा होईल ना काका.
नाही नाही जन्मत
आल्या जीवनात गुरु असावा राजा. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला,
चुकीचं आहे सगळं तुमचं. ज्याने गुरु गेला ती मोक्षाला गेला, ज्याने गुरु नाही गेला ती धाब्यावर गेला, दारू गेला.
मोक्षाला गेला.
ए, दारू
दगड घाल दगड, त्याने काय नाही व्हायचं.
सोकला काय दरबार?
ते बिचारे का गोंधळाचं लेकरू गरीब म्हणून त्याचा फायदा तू घेतो तुझ्या.
कमालाच लागायला.
हा? अरे ते गाजराबाई त्याच्या कुठे नाही मारलं तर हानते दोघे तुला.
केशव वाघे, शब्द शस्त्र जपून वापरावा.
हा हा खरंय.
आई बाप असता घरी वेड्या कशाला जातोस पंढरपुरी.
अरे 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 हुकले इथं बी सगळंच हुकले.
अरे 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 हा
कशाला जातो दूर भागता बायको पशीच भांडे.
काय माणूस आहे राव. अरे हात धरा, हात. अरे हात धरून उठा ना, हात धरून उठा ना.
अरे तुझ्या हाताला पाय सारखे झाले, लाईट येईल तुला का बघत
का पोलिओ झाला काय मला हाताला पाय सारख्या व्हायला?
मारलं तर फाटा पाडा नाही तर मग खायचं नांद लावलं होता.
केशव वाघे, अरे आईची उपमा बायकोला कशी देता येईल?
मग तुम्हाला खरा देव देव देवहारच कळाला नाही.
हा
देव देवहार ज्याला कळला त्याच्या संसारात खूप सुधार झाला.
बर.
हा, ज्यांनी बायकोची सेवा केली त्याच्या संसारात बाबा कुठल्या गोष्टीची कमतरता नाही आली.
अरे शास्त्राने सांगितलं आई बाप असता घरी वेड्या कशाला जातोस पंढरपुरी.
काही करता काढता राव तुम्ही.
कसं काय
आई बापाची तर घेणंच काय.
नाही?
आई मावली फजिती बावली, बायको मावली लय दुनिया लावली हो. मी तुला हाणणारच नाही, मला माहित होतं ना. तर
नाही नाही, बरं झालं तुकाराम महाराजाच्या काळात नव्हता तो बायकोचा गाथा तयार केला असता.
मग माझ्या डोक्याचे केसच कसे नाही, आपलं सगळं माथ्यातलं काम आहे, गाथा नाही आपल्या पण चलत, गाथ्यातलं वाचत येत नाही आपल्याला.
नाही. आल्या जीवनात राजा गुरुला शरण जावा, त्याला मरण नाही.
मागच्या महिन्यामध्ये नवीन गुरु केला.
बघ
काय माणूस आहे राव. अरे एक घास दोघं खाणारे माणसं आपण.
आणि मी याला चॉकलेट सुद्धा खायला दिल्याशी रत नाही. आणि यांनी गुरु केला सांगितलं तुला, सांगितलं का तुला, सांगितलं का तुला?
हा काय माणूस आहे. नाही ना, नाही ना, नाही सांगितलं मला.
तुला सुद्धा नाही सांगितलं. याला लेमन गोळी सुद्धा आणतोय मी, आणि तुला सुद्धा सांगितलं नाही.
अरे बिस्किट पुडा जर घेतला तर बिस्किट मी खातो, कागद याला खायला देतो.
हा
जे चावत नाही ते मला देतात, मला काय कळत नाही का काय? जे तुम्हाला चावत नाही, जे तुम्हाला आवडत नाही, तांबडे सोबत माझ्या खिशात फिरतात, मला फोडतात नाही ना त्या. मी काय एवढं कमी हुशार नाही, पण त्याला जाऊन देते ते लेकरं बरं तो ठीक आहे, खाते घरी मग तरी चुक.
दादा गुरु केला.
हा गुरु केला गुरु.
काय माणूस आहे नाना.
काय झालं?
आम्हाला निदान एखादा फोन तर ड्युटी इजली.
नाही नाही येणारच होती ड्युटी, त्या ठेकडावाल्या पॅन्टीची ड्युटी.
तेल घाल्या पाहुणे ते ड्युटी कार्यक्रम घालणार
तेल घाले.
आज इथं कार्यक्रमात आल्यावर वस्तू बघायची, त्या टायमाला तुम्ही ड्युटी तुमची खलटा किती काय करतो. सध्या दिसली म्हणजे पुन्हा काय राहिले शिल्लक? ड्युटी जागरण करावं लागलं असतं पाहुणे. ड्युटी इथून गेला का नसला खंडोबा तुमच्या घरात येईल.
कापूर मांडा त्याच्यावर एक.
कापूर मांडा, कापूर मांडा.
तर गुरु लय लांब नाही, गुरु जवळ आहे.
हा,
मानला तर गुरु, नाही तर माळावर धोंडा.
एखादा साधू संत, एखादा ऋषीमुनी, एखादा तपस्वी,
संतापेक्षा थोडा मोठा, त्याच्यापेक्षा थोडा मोठा, तपश्चर्यापेक्षा थोडा मोठा, हा अरे त्याच्यापेक्षा थोडा मोठा गुरु तुम्हाला, गुरु मला.
हा, एखादा जटाधारी. हा,
अरे अरे हाय तरी कोणता गुरु
गुरु म्हणजे सख्खी बायको.
निघाला का काय रे?
काय माणूस आहे शाना.
निघाला का काय?
हा, शाना उठला आणि पंचात मुतला,
माझ्याकडे कुठे येतो? माझ्याकडे येतो.
काय काय
शाना उठला आणि पंचात मुतला.
काय म्हणतो बेटा तू? पंचायत बसला म्हणा, पाच पंचायत.
मग बायको कुठं गुरु असते का?
अरे तुम्हाला खरं गुरु मार्ग दिला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला गुरु कळना.
बायको गुरु असती
अरे
काय माणूस आहे?
काय समजत हे?
अरे बायको काय गुरु?
अरे कोण असतं मग?
माणसाचा खरा गुरु असतो तर सख्खी मेवणी.
मेवणी तुला फोन करते काय? नाही नाही नाही, तुला मेवणी फोन करते
तुमच्याच रस्त्याने गेला.
शहाणा असेल पण रस्ता सोडून तिकडे शिरला.
नाही नाही कार्तिक फोन होता ना दाजी कस काय चाललं तुमचं गोंधळ चालेल का? हा तेवढं बॅलन्स टाका ना माझ्या मोबाईल काल मग. होय काल कशी म्हणते ती दाजी तेवढं.
आओ.
तुला झुल्या रोगाचा पोलिओ झाला का का पिळा बसल्या झाला भालगावकडे गेलत असत.
तर बायकोने ज्ञान दिलं आपल्याला.
आल्या जीवनात राजा गुरुला शरण जावा. जो गुरुला शरण जाईल त्याला कशाची कमतरता नाही.
जो करेन गुरुची सेवा त्याला खायला भेटेल मेवा, जो करणार नाही गुरुची त्या सेवा त्याला खायला लागणार मावा गोवा, मावा गोवा.
शाबास.
तर गुरुला शरण झालं पाहिजे.
नमन माझे गुरु.